नमस्कार मित्रांनो, आशिष ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सुरू आहे आपली कोल्हापूरची ट्रिप आणि कोल्हापूरच्या ट्रिपमधला हा लास्टचा ब्लॉग आहे, जो की ज्योतिबाचा आहे. ज्योतिबाला जास्त काही शूट करता आलं नाही, त्याचं कारण हेच होतं की मोबाईलमध्ये बॅटरी पण लो झाली होती मोबाईलची आणि दिवसमध्ये आम्ही खूप थकलेलो होतो, त्याच्यामुळे तो एवढा काही शूट करता आला नाही. आणि प्लस दुसऱ्या दिवशी पण आम्ही सकाळी निघालो तेव्हा पण काही शूट करता आलं नाही, तेव्हा पण आम्ही पूर्ण गाडीमध्ये झोपूनच होतो. तर चला, जेवढं शूट आहे केलेलं आहे तेवढं बघूया या ब्लॉगमध्ये. तर ज्योतिबाचा व्हिडिओ सुरू करूया, चला. तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही ज्योतिबाला. kaneri math करून झालेला आहे, आता चाललोय ज्योतिबाला, निघालोय. तर चला आता डायरेक्ट ज्योतिबाला भेटूया. मित्रांनो, आलोय आता ज्योतिबाला. इकडून खाली जायचंय दर्शनासाठी. इकडे चाललोय. या साईडला बघताय गाड्या फुल पार्किंगमध्ये फुल लावल्या इकडे गाड्या. पार्किंगला कुठे जागा भेटत नव्हती, नशिबाने इथे भेटली आहे. ती पण आजी इथे मागे लागली, 100 रुपये 100 रुपये करते. आजी एक झोप काढून झालेली आहे. तर आता इकडून जायचंय खाली चालत. चला जाऊया दर्शनाला खाली. खूप जोराचा वारा सुटला आणि मस्त वाटतंय यार, एक नंबर. एक नंबर सुंदर दृश्य आहे. जबरदस्त दृश्य. पाऊस पडलाय ना. धुका दिसतोय. चल चल चल, इकडून जायचंय खाली. इकडे खालपर्यंत गाड्या लावल्या.
तर मित्रांनो, पोचलोय मंदिराच्या पायथ्याशी. इकडे इकडे बघू शकता, प्रसादीसाठी लावलंय. या साईडला गाड्या पार्किंग लावलंय. मस्त आहे.
भारी आहे. क्लायमेट पण मस्त आहे इथे. असं वाटतं की स्वर्गात आलो.
एकच नंबर.
एकदम एवढं थंड आहे ना इकडे, खूप थंड आहे.
एवढं असं गरम वाटलंच नाही. मंदिराच्या बाहेरच इकडे परिसर लागलाय प्रसादाचा. काही वस्तू घ्यायच्या असतील तर इकडे घेऊ शकता. आणि चालू झालंय. इकडून आतमध्ये जायचंय. चला, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
सांग.
आणि इकडे महाराजांची मूर्ती आहे. आणि इकडे गुलाल सर्व उधळलेला आहे.
आमचे पाय झालेले पण आहेत.
मस्त. हा. मंदिराचा गेट. हा, तर आलोय मित्रांनो इकडे मंदिरामध्ये. मस्त गुलाल उधळलेला आहे सर्व. हा आहे दीपस्तंभ. गुलाल. तर मंदिर इकडे मस्त आहे.
एक्झिट डोर आहे.
अच्छा, इकडून बाहेर पडतात का? मग तिकडून एंट्री असेल. मंदिराची एंट्री कुठून करायची बघूया आधी. तर इकडून अशी लाईन गेलेली आहे, अशी जाऊन अशी जाऊन इकडे फिरून. खूप मोठी गर्दी आहे. चला, लाईन मध्ये रांगेमध्ये उभे राहा. इकडून अशी अशी लाईन फिरत गेलेली आहे, रांग लागलेली आहे. आणि हे आहे मंदिराचं कळस. तर मित्रांनो, आलोय तर मित्रांनो, झालंय दर्शन. तर शूट काय करता आलं नाही, पटापट लाईन पुढे जात होती. सकाळपेक्षा आता पटकन दर्शन झालंय. तर चला आता मंदिराचा थोडा परिसर बघूया. पटकन झालंय दर्शन. तर इकडून बाहेर पडलोय. मंदिर आहे, आता बघूया. पब्लिक तर खूप जास्तच आहे. तर या साईडला काय चालू आहे? पूजा चालू आहे या साईडला, बघू शकता इकडे. तर आता इकडून चाललो आहे बाहेर. या साईडला पूर्ण गुलाल गुलाल उधळलेला आहे आणि आलेल्या ह्यानेच रस्त्यातून चाललोय बाहेर. या साईडला इकडे प्रसादी आहे, प्रसादीचे स्टॉल आहे. तर दर्शन झालं आणि आता इकडे निघालोय जायला. पब्लिक अजून येते आणि या साईडला सुद्धा प्रसादी आहे. तर खेळणी आहे. मस्त.
कुठे तू?
आणि इकडे बाबूसाठी खेळणं बघतायत. चला झालं, चल चल निघूया. चला. आणि इकडे महाराजांचा, इकडे महाराजांचा पुतळा आहे, मस्त. चला आता पटापट निघूया. आधी गाडी आहे जिथे थांबली आहे तिकडे निघूया आधी पटकन, कारण का खूप गर्दी आहे. तर मित्रांनो, चाललोय आम्ही इथे रंकाळा तळावरती.
इकडे बघा, चहा चहा प्यायला थांबलेलो आहे, चहा घेतायत. निघालोय फ्रेंड्स मुंबईला जायला, परतीचा प्रवास चालू झाला आहे. तर इकडे पुणे हायवे आहे, थांबलो इकडे चहा घ्यायला. लवकर सकाळीच निघालो होतो हॉटेलमधून चेकआउट करून. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. तर कोल्हापूरची ट्रिप इथेच कंप्लीट झालेली आहे. मागच्या 2-4 व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असालच महालक्ष्मीचं मंदिर, kaneri math आणि आजचा हा ज्योतिबाचा. तर 3 प्लेस आम्ही फिरलेलो होतो. तर तुम्ही कधी कोल्हापूरला गेलात तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.